चलो आता हा आपण काय माहित किती पार्ट आहे, हा पार्ट आहे मला माहित नाही, मग नॉनस्टॉप मी शूट करतोय. ओके, याला घेऊया, काय आहे चल जे असेल ते काय विषय नाही, आपण याला घेतोय. हा काय टाईप सहा, टाईप सहा मध्ये काय म्हणलं की विषम विषम संख्यांच्या दरम्यान असणाऱ्या समसंख्या किती. ओके, म्हणजे आपण काढतोय विषम विषम संख्यांच्या दरम्यान असणाऱ्या समसंख्या आपण काढायला शिकतोय. पहिला प्रश्न दिला आपल्याला, पहिला प्रश्न बघा, पहिला प्रश्न काय, पस्तीस ते पंचावन्न पर्यंत किती समसंख्या आहेत, तर याला कशा पद्धतीने काढायचं, बघा याला असं काढायचं. जर सपोज आता हे बघा, हे पण विषम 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 विषमच्या दरम्यानच्या जर तुम्हाला सम विचारला असेल तर त्यासाठी सूत्र काय तुमचं, फक्त सोपं आहे, फरक भागाकारामध्ये दोन, बस एवढं, बस एवढं आहे, फक्त एवढं, फरक भागाकारामध्ये दोन, बस. मग यांच्यामधला फरक काढू, पंचावन्न वजा पस्तीस, पंचावन्न वजा पस्तीस भागाकारामध्ये दोन, यांचा फरक किती झाला रे, वीसाचा आला, वीस भागाकारामध्ये दोन बरोबर तुमचं उत्तर किती आलं दहा. तर पस्तीस ते पंचावन्न पर्यंत किती समसंख्या आहे तुमच्या, एकूण दहा समसंख्या आहे. बस सत्तावन्न त्र्याण्णव पर्यंत किती समसंख्या, सूत्र आपलं तेच, सूत्र काय आहे, फरक भागाकारामध्ये दोन, त्र्याण्णव त्र्याण्णव मायनस सत्तावन्न करू, त्र्याण्णव मायनस सत्तावन्न, तेरा मायनस सात, ते ते तीन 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 ते सहा, इकडे एक दिला, नऊ मधून सहा खाली तीन छत्तीस. ओके, सो छत्तीस भागाकारामध्ये दोन बरोबर तुमचं उत्तर किती आलं या ठिकाणी अठरा. उत्तर किती आलं अठरा, पर्याय क्रमांक एक. काय करायचं आपण यांच्यामधला हा फरक काढला आणि फरक भागाकारामध्ये दोन बरोबर तुमचं उत्तर अठरा आलेलं आहे. पंचवीस ते त्र्याण्णव पर्यंतच्या समसंख्या, बस फरक त्र्याण्णव मायनस पंचवीस भागाकारामध्ये दोन. चला त्र्याण्णव मायनस पंचवीस जर केलं, तेरामधून पाच गेले, खाली उरले आठ, एक इकडे वापस दिला, नऊ तीन गेले, खाली उरले सहा, सिक्स्टी एट. मग सिक्स्टी एट भागाकारामध्ये दोन भाग दिला, बेत्रिक सहा बेचोक आठ, तुमचं उत्तर गेलं चौतीस. चौतीस कुठं आहे, पर्याय क्रमांक एक. काय झालं, संपलं? ओके, तो टाईप संपला. आता हा पुढचा टाईप, टाईप सात. आता या ठिकाणी काय दिले, विषम विषमच्या दरम्यान असणाऱ्या विषम संख्या. आता आपण जो काय मागचा टाईप बघितला, मागच्या टाईपमध्ये काय होतं, विषम विषमच्या दरम्यान एक सम होता, म्हणजे आजूबाजूचे जे काय तुमचे दोन होते ते सारखे होते आणि मधला विरुद्ध होता. पण या ठिकाणी काय तिघ सारखे, तर तिघ सारखे असल्यावर काय करायचं, तेच सूत्र आहे, फक्त त्याच्यामध्ये एक प्लस होणार. काय होणार आहे, एक प्लस होणार, म्हणजे काय होणार आहे, फरक भागिले दोन आणि अधिक हा एक ऍड होणार आहे. जर मधला जर म्हणजे आजूबाजूचे दोघं पण तेच आणि मधलं पण तेच असलं तर या ठिकाणी फक्त प्लस एक होणार आहे. बघ यांच्यामधला आपण फरक काढू मग, पस्तीस मायनस पंचावन्न भागाकारामध्ये दोन अधिक एक, यांच्यामधला फरक काढला, फरक येतो तुमचा वीसाचा. सो वीस भागाकारामध्ये दोन अधिक एक, वीस भागाकारामध्ये दोन बरोबर तुमचे दहा, दहा अधिक एक बरोबर तुमचं उत्तर येतं अकरा. उत्तर किती येतं तुमचं या ठिकाणी अकरा.
अकरा उत्तर आलेलं आहे. काय नाही, फक्त तुम्हाला या ठिकाणी एक प्लस करायचं आहे. पस्तीस ते पंच्याण्णव पर्यंत किती विषम संख्या? सूत्र आपलं सूत्र काय आहे? फरक भागाकारामध्ये दोन अधिक एक. बघ, पस्तीस मायनस पंच्याण्णव भागाकारामध्ये दोन अधिक एक. यांच्यामध्ये जर तुम्ही जर हे घेतला, फरक घेतला सत्तर, ओके, सो सत्तर भागाकारामध्ये दोन अधिक एक, सत्तर भागाकारामध्ये दोन बरोबर पस्तीस, सो पस्तीस अधिक एक बरोबर तुमचं उत्तर या ठिकाणी येतं छत्तीस. उत्तर किती तुमच्या ठिकाणी? छत्तीस. सॉरी, चुकलं असावं काहीतरी, काही विषय नाही. पाचामधून पाच गेले, ओके, नाही, हा हे साठ होतं तुमचं या ठिकाणी, हे तुमचं साठ होतं, मग या ठिकाणी तुमचं हे तीस होतं, तीस. मग तीस अधिक एक जर तुम्ही या ठिकाणी केलं तुमचं उत्तर होतं या ठिकाणी एकतीस. उत्तर किती होतं? एकतीस. पर्याय क्रमांक एक. छोट्या मोठ्या चुका होतात, काय एवढं विशेष नाही. पाच ते पंच्याण्णव पर्यंतच्या विषम संख्या आपलं तेच काय फरक भागाकारामध्ये दोन अधिक एक, पाच मायनस पंच्याण्णव भागाकारामध्ये दोन अधिक एक, यांच्यामधला फरक किती तुमचा? नव्वदचा. नव्वद भागाकारामध्ये दोन अधिक एक, यांच्यामधला जर घेतला तर तुमचं पंचेचाळीस अधिक एक बरोबर या ठिकाणी तुमचं उत्तर आलं सेहेचाळीस. उत्तर किती आलं? सेहेचाळीस. सेहेचाळीस कुठं आहे? पर्याय क्रमांक दोन. अकरा ते सत्तेचाळीस पर्यंतच्या विषम संख्या किती? ओके, हां, काय विषय आहे? तेच तुमचा फरक भागाकारमध्ये दोन अधिक एक, अकरा मायनस सत्तेचाळीस भागाकारामध्ये दोन अधिक एक, सत्तेचाळीस छत्तीस, सत्तेचाळीस छत्तीस पस्तीस. ओके, सो जर तुम्ही ह्या इथे हे जागो काय येतं तुमचं पस्तीस भाग नाही जाते ना यार, दोन मिनटं काय विषय होतो इथं. Forty seven minus eleven seven six seven हां छत्तीस होतं. ओके, हां आठ असते, हां छत्तीस होतं. अकरा मायनस सत्तेचाळीस भागाकारामध्ये दोन अधिक एक, यांच्यामध्ये जर तुम्ही वजाबाकी केली ते इथे छत्तीस भागाकारामध्ये दोन अधिक एक, तुम्ही जर भाग जर दिला, भाग जातो तुमचा अठराचा अठरा अधिक एक बरोबर तुमचं उत्तर त्या ठिकाणी एकोणीस. उत्तर किती? एकोणीस. एकोणीस कुठे? पर्याय क्रमांक एक मध्ये. आता टाईप एट, मी नॉनस्टॉप दोन मिनिटं नॉनस्टॉप झालं काय यार? नॉनस्टॉप नाही झालं काय नाही, हा वेगळा पार्ट आहे. ओके, आता सम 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 संख्यांच्या दरम्यान असणाऱ्या समसंख्या, हे बघा, हे पण तुमचं समय, हे पण तुमचं समय, त्यांच्यामध्ये येणार ते पण समय. मी तुम्हाला अगोदर बोलत होतो आजूबाजूचे सारखे आणि मधला जर वेगळा असेल तर फक्त फरक भागाकारामधून, पण आजूबाजूचे बी सारखे आणि जो काही मधला आहे तो पण सारखा, तर मग त्या ठिकाणी तुम्हाला एक प्लस करावं लागणार आहे. आता इथं बी समय, इथं बी समय आणि इथं पण समच आहे, तर या ठिकाणी तुम्हाला काय करावं लागणार आहे, फरक भागाकारामध्ये दोन अधिक एक, काय फरक भागाकारामध्ये दोन अधिक एक करावंच लागणार आहे. बस सोडायचं. मग चला यांच्यामधला फरक काढू. अं, चोपन्न, चला अठरा वजा चोपन्न भागाकारामध्ये दोन अधिक एक, बस. मग या ठिकाणी काय येतं तुमचं छत्तीस भागाकारामध्ये दोन अधिक एक बरोबर. तुम्ही जर भाग दिला तुमचं तर अठरा अधिक एक आणि अठरा अधिक एक जर तुम्ही केलं तुमचं उत्तर त्या ठिकाणी एकोणावीस. उत्तर किती त्या ठिकाणी एकोणावीस. बरं, आपलं तेच फरक, यांच्यामधला फरक काढा. पन्नास मायनस अठ्ठ्याहत्तर भागाकारामध्ये दोन अधिक एक, यांच्यामधला जर तुम्ही जर काढला तर ते तुमच्या ठिकाणी अठ्ठावीस भागाकारामध्ये दोन अधिक एक, तर या ठिकाणी येतं चौदा अधिक एक बरोबर या ठिकाणी तुमचं उत्तर येतं पंधरा. उत्तर किती येतं पंधरा. पंधरा कुठे दिले? पर्याय क्रमांक दोन मध्ये. बघा अठ्ठावीस ते सत्तर पर्यंत समसंख्या किती, तेच तुमचं ट्वेंटी एट मायनस अधिक एक. जर यांच्यामधला फरक जर काढला, फरक कितीचा येतो रे, कितीचा येतो, सपोज दोन प्लस केले, दोन प्लस केले ते, ते झाले तीस, ते तीस झाले, मग खाली किती उरले ते चाळीस. आपण हे प्लस केले ते तर ते मायनस करावे लागतील, तेव्हा तुमचे अडतीस. ओके, सो अडतीस भागाकारामध्ये दोन अधिक एक, तुम्ही ह्या ठिकाणी भाग दिला तुमचं इथं एकोणावीस अधिक एक, एकोणावीस अधिक एक बरोबर तुमचं उत्तर येतं वीस. उत्तर किती येतं वीस. पर्याय क्रमांक एक. टाईप नऊ अडतीस. ओके, याला आपण घेऊया आता पुढच्या भागामध्ये.